पुस्तकांच्या विश्वामध्ये रमण्याचं ठिकाण म्हणजे ग्रंथालय. मात्र ग्रंथालयाच्या या संकल्पनेची कक्षा रुंदावली आहे ती साताऱ्यातल्या भिलार या गावानं. या गावातली घरं म्हणजे स्वतंत्र ग्रंथालयच असणारं भिलार हे देशातलं पहिलं पुस्तकांचं गाव ठरलंय. याच पुस्तकाच्या गावाचे अंतरंग उलगडण्यासाठी या प्रकल्पाचे व्यवस्थापक विनय मावळणकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. आणि सर्वप्रथम खरोखरच संपूर्ण देशात प्रथमच असं काहीतरी वेगळं घडतंय असा हा जो प्रकल्प प्रत्यक्ष साकारला गेला, नेमकी याच्या मागची प्रेरणा काय?
याच्यामागची प्रेरणा किंवा संकल्पना आपण जेव्हा म्हणतो तेव्हा महाराष्ट्राचे मराठी भाषा मंत्री विनोदजी तावडे यांच्या संकल्पनेतून हे गाव एका अर्थाने साकारलेलं आहे.
हम्म.
ते काही वर्षांपूर्वी आमदार असताना ब्रिटनमधलं एक हे ऑन वे नावाचं गाव आहे, हर्फोर्डशायर प्रांतामध्ये वेल्सच्या जवळचं ते गाव आहे.
हम्म. हम्म.
त्या गावी ते गेले होते आणि त्यावेळेस त्यांनी परदेशामध्ये जाऊन काय पाहावं या वगैरे या बाबतीमध्ये अरुण टिकेकर किंवा तत्सम अशा लोकांशी, लेखकांशी, पत्रकारांशी चर्चा केली होती.
हम्म.
आणि त्यावेळेस त्यांच्या चर्चेतून हे ऑन वे या गावाची माहिती तावडेंना मिळाली आणि ते गाव पाहिल्यानंतर तेव्हापासून त्यांच्या मनामध्ये विचार होता. आणि जेव्हा ते मराठी भाषा मंत्री म्हणून त्यांनी कार्यभार स्वीकारला त्यावेळेस पहिला सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंधरा म्हणजे मराठी भाषा मंत्री म्हणून त्यांचा तो पहिला मराठी भाषा गौरव दिन होता. त्या दिवशी त्यांनी असा एक विचार व्यक्त केला, संकल्पना व्यक्त केली की अशा प्रकारचं हे ऑन वे सारखं गाव महाराष्ट्रामध्ये आपण निर्माण करूयात. आणि मग त्यानंतर पुढचा तो जो सगळा प्रवास आहे तो सुरू झाला.
मला वाटतं पुढच्याही प्रवासाबद्दल आम्हाला सांगा, कारण एक संकल्पना असणं आणि प्रत्यक्षात त्या गावाची निवड करणं, ते निवड करताना काय निकष लावले गेले होते त्याहीबद्दल सांगा.
हो, नक्कीच, बरोबर. साधी सरळ सोपी एक संकल्पना आहे की प त्या गाव निवडल्यानंतर पंचवीस घरं, पंचवीस सार्वजनिक ठिकाणं आपण निवडली आणि त्या पंचवीस सार्वजनिक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे पंचवीस वाङ्मय प्रकारांची पुस्तकं आपण तिथे ठेवलेली आहेत. आणि त्या ठिकाणी रसिक वाचकांनी आणि पर्यटकांनी निवांत जाऊन वाचावं, पुस्तकं पाहावीत, चाळावीत अशा प्रकारची व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आणि एक मी नक्की आज मी अभिमानाने इथं सांगेन की हे ऑन वे हा जरी मूळ संदर्भ असला तरी एका अर्थाने आपण पुस्तकांचं गाव या संकल्पनेचं महाराष्ट्रीकरण किंवा मराठीकरण केलेलं आहे. हे ऑन वे हे मुळात दुकानदारांच्या माध्यमातून पुस्तकाचे विक्रेते जे आहेत, वितरक जे आहेत त्यांच्या माध्यमातून निर्माण झालेलं गाव आहे. आणि एका अर्थाने ते आता दुर्मिळ पुस्तकांच्या विक्रीकडं किंवा दुर्मिळ वस्तूंच्या विक्रीकडं अधिक ते झुकत चाललेलं आहे. परंतु हा पहिला प्रकल्प असा आहे की ज्यामध्ये घरच्यांचा, गावातल्या गावकऱ्यांचा, घरमालकांचा अतिशय पुढाकार आणि उत्साहवर्धक आणि औदार्यपूर्ण अशा प्रकारचा सहभाग त्याच्यामध्ये आहे. म्हणजे मी असं म्हणेन की शासनाचा पुढाकार आणि गावकऱ्यांचा उत्साह आणि गावकऱ्यांचा सकारात्मक प्रतिसाद याच्यातलं एक, या दोन्हीचं एक अत्यंत उत्तम असं उदाहरण म्हणजे हा प्रकल्प आहे.
हम्म.
एकूण प्रकल्पाच्या प्रवासाबद्दल जर, निर्मितीच्या प्रवासाबद्दल जर सांगायचं म्हटलं तर पहिल्यांदा गावाची निवड करताना ही जेव्हा संकल्पना प्रथम सगळ्यांच्या समोर प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून घोषणा जेव्हा लोकांसमोर आली तेव्हा अनेक गावांमधून आपलं आम्हाला विदर्भ, मराठवाडा, कोकण अनेक गावांमधनं आमचं गाव तुम्ही पुस्तकांचं गाव म्हणून निवडा अशा प्रकारची पत्र आम्हाला आली. परंतु एक साधं सूत्र आम्ही या विषयामध्ये बऱ्याच तज्ज्ञांशी चर्चा करून मंत्री कार्यालय, शासनाचे विभाग आणि काही साहित्यिक आणि प्रकाशक यांच्याशी चर्चा केल्यानंतर असा एक मुद्दा आला की आधीच ज्या ठिकाणी पर्यटकांची वर्दळ मोठी आहे अशा प्रकारचं गाव, अशा प्रकारच्या शहराच्या किंवा पर्यटन स्थळाच्या जवळचं गाव निवडलं तर आपोआप त्याला चांगला प्रतिसाद एक प्रकारचा मिळू शकेल असं सूत्र पुढं आलं. आणि त्यातून मग हे पाचगणी आणि महाबळेश्वरच्या जवळचं अतिशय निसर्गरम्य असं भिलार हे गाव पुढे आलं. आणि जेव्हा शासनाचे लोक, मंत्री कार्यालयातले लोक किंवा मराठी भाषा विभागाचे लोक, राज्य मराठी विकास संस्थेचे लोक जेव्हा त्या गावामध्ये गेले भिलारमध्ये, तेव्हा प्रथम त्या गावांनी दिलेला प्रतिसाद हा इतका उत्तम होता. म्हणजे लगोलग त्यांनी जे काही शासकीय प्रक्रिया ज्या काही करायच्या होत्या त्या केल्या. सर्वप्रथम त्यांनी त्या गावाची जमीन शासनाला, मराठी भाषा विभागाला देऊ केली. त्यानंतर एक प्रकारची उत्क्रांत होत गेली ही संकल्पना. पहिल्यांदी त्या वेगळ्या जमिनीवर आपण प्रकल्प करू अशा प्रकारची चर्चा झाली, परंतु नंतर अशी एक कल्पना पुढे आली की एखाद्या वेगळ्या जमिनीवर प्रकल्प केला तर तो गावापासून थोडासा वेगळा राहतो, मग गावातल्या घरांना सहभागी करून घेता येईल का? मग अशी जी घरं आहेत की ब्रेड बेड अँड ब्रेकफास्ट, ज्याला निवास आणि न्याहारी योजनेतली घरं, ती आपण प्रथम जोडून घेऊ अशा प्रकारची चर्चा झाली. परंतु गावचा उत्साह इतका होता की ज्यांची नुसती राहती घरं आहेत असे गावकरी सुद्धा पुढे आले आणि ते म्हणाले की आम्हाला आमच्या घरामध्ये जागा आहे, लोकांनी आलं तरी आम्हाला काही अडचण नाही, वाचायला आलं तरी, त्यामुळे आमची घरं तुम्ही निवडा. त्यामुळे ही पंचवीस ठिकाणं म्हणजे काही घरं आहेत, सात आठ नुसती राहती घरं आहेत, काही घरं आणि लॉज म्हणजे निवास आणि न्याहारी योजनेतली काही घरं आहेत, काही नुसती लॉजेस आहेत आणि दोन शाळा आणि तीन मंदिरं, अशा प्रकारची पंचवीस ठिकाणं. आणि त्या प्रत्येक ठिकाणी कथा, कविता, कादंबरी इथपासून ते विज्ञानविषयक पुस्तकं, क्रीडाविषयक पुस्तकं, बोलकी पुस्तकं नावाचं एक दालन आहे, चरित्र आत्मचरित्र हे दालन आहे, संत साहित्य, बालसाहित्य, स्त्री साहित्य ही दालनं अर्थात आहेतच.
आणि ही सर्व पुस्तकं वाचण्यासाठी कुठलाही खर्च नाही करावा लागणार.
हो, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा की तिथे आल्यानंतर पर्यटकांना अतिशय निवांतपणे बसून वाचता यावं यासाठी टेबल खुर्च्या आम्ही शासनाच्या वतीनं त्या घरमालकांना दिलेल्या आहेत. आणि महत्त्वाचा मुद्दा हा तुम्ही म्हणाल्याप्रमाणे की तिथे पुस्तक वाचनासाठी वाचकाला किंवा पर्यटकाला कोणताही खर्च हा येणार नाहीये.
तिथं त्याला चहा, न्याहारी, भोजन आणि निवास या गोष्टींचा जर लाभ घ्यायचा असेल तर त्याचा अर्थातच त्याला शुल्क त्या त्या पद्धतीने त्या घरच्यांनी जे ठरवलं आहे ते द्यावं लागेल, परंतु पुस्तक वाचन हे मात्र पूर्णपणे मोफत अशा स्वरूपाचं ठेवलेलं आहे.
पण याच्यातून वाचन संस्कृती खरंच वाढीस लागेल का आणि कशा प्रकारची पुस्तकं लोक वाचतायत याच्याबद्दलची काही माहिती आपल्याकडे उपलब्ध होऊ शकेल का या पुढच्या काळात?
ती नक्कीच आपण उपलब्ध करण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु जे काही गेल्या पंधरा वीस दिवसांपासूनचं किंवा महिन्याभराचं वातावरण पाहिल्यानंतर लक्षात येतंय की उद्घाटनाच्या आधीच प्रसारमाध्यमांनी खूप हा विषय उचलून धरला, ही कल्पना उचलून धरली आणि त्यातून गेल्या पंधरा वीस दिवसांपासून रोज जवळजवळ शेकडो लोक, पर्यटक आणि वाचक रसिक तिथं भेट द्यायला येत आहेत. त्यातून हे लक्षात येतंय की आम्ही शिवकालीन इतिहास हा विषय या विषयाला अनुसरलेली पुस्तकं एका घरामध्ये ठेवलेली आहेत, तर त्या ठिकाणी घरांना भेट देणाऱ्या लोकांची संख्या थोडीशी जास्त आहे. त्याचबरोबर चरित्र आत्मचरित्र की जो हा लेखकांमधून लेखकांकडून सुद्धा खूप जास्ती प्रकारे लिहिला जातो, प्रकाशकांकडून जास्ती प्रकारे प्रकाशित केला जातो, तर त्या याच्याकडे पण ओढा आहे. पण त्याचबरोबर आपण प्रत्येक घरामध्ये एक वाचक नोंदवही ठेवलेली आहे, म्हणजे जेव्हा वाचक त्या घरामध्ये जातील तेव्हा त्यांनी कुठल्या प्रकारचं पुस्तक वाचायला घेतलं, किती वेळ वाचलं त्यांनी, याची नोंद आपण ठेवणार आहोत. आणि निश्चितच तीन महिने सहा महिने झाल्यानंतर, नुकतंच आत्ता कालच प्रकल्पाचं उद्घाटन मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते झालेलं आहे, तेव्हा पुढच्या तीन महिन्यांमध्ये निश्चितच त्याबद्दलची जी माहिती आहे, डाटा आहे, तो निश्चितच आपल्याला मिळेल आणि त्यातून आपल्याला पुस्तकांची आणखीन कशा प्रकारची संख्या वाढवता येईल किंवा प्रकार कुठले करता येतील याबद्दलची आपल्याला माहिती निश्चित मिळू शकेल.
आणि पुस्तकांची अशी अनेक गावं महाराष्ट्रातल्या अन्य भागात सुद्धा आपल्याला विकसित करण्याचा काही विचार आहे का? आणि भिलारमध्ये आता सध्या आपण फक्त मराठी पुस्तकं ठेवली आहेत, अन्य काही भाषांची पुस्तकं सुद्धा तिकडे उपलब्ध होऊ शकतील का?
हो, आत्ता आपण जी पंधरा हजार पुस्तकं विविध ठिकाणी जवळजवळ एक साधारण पन्नास ते साठ प्रकाशकांकडून आपण घेतलेली पुस्तकं आहेत, त्याच्यामध्ये अगदी लोकवाङ्मय गृहापासून ते भारतीय विचार साधना किंवा साधना प्रकाशनापर्यंत किंवा परचुरे प्रकाशनापासून ते मौज प्रकाशनापर्यंत अशा अनेक प्रकाशनांची पंधरा हजार पुस्तकं तिथं उपलब्ध आहेत. आत्ता मराठी पुस्तकं आहेत, परंतु आगामी काळात परवाच तावडेंनी, मराठी भाषा मंत्री तावडेंनी सांगितलं पत्रकार परिषदेमध्ये की इंग्रजी, हिंदी आणि त्याचबरोबर साहित्य अकादमी आणि इतर जे राष्ट्रीय पुरस्कार, ज्ञानपीठ पुरस्कार, सरस्वती सन्मान असे जे पुरस्कार मिळालेले आहेत, या पुरस्कार विजेत्यांचं अन्य भाषांमधलं जे साहित्य आहे ते नक्कीच त्या ठिकाणी अन्य भाषिकांसाठी उपलब्ध नक्कीच होणार आहे.
आणि अशा प्रकारचे प्रकल्प राज्याच्या अन्य भागात सुद्धा आपण उभारणार आहोत का?
हो, म्हणजे ह्या संकल्पनेची चर्चा सुरू झाल्यापासूनच अनेक गावांकडनं खरं तर निमंत्रणं येत आहेत, मागणी येते. त्यामध्ये मालगुंड हे अतिशय महत्त्वाचं गाव आहे की जे मुळातच केशवसुत स्मारक म्हणून रसिकांमध्ये, वाचकांमध्ये महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. तर त्या गावामध्ये सुद्धा अशा प्रकारचा काही प्रकल्प वेगळ्या पद्धतीने काही करता येईल का, असा विचार पुढच्या काळात होणार आहे. आणि खरं तर गावांनीही अशा प्रकारे पुढे पुढाकार घेऊन अशा प्रकारचं निर्माण करावं असं आवाहनही मराठी भाषा विभाग आणि शासन निश्चितच करत आहे.
खरं मला असं वाटतं मराठीचं काय होणार असं म्हणून गळे काढण्यापेक्षा प्रत्यक्ष कृती करण्याचा जो आपला निर्णय आहे तो खरोखरच स्तुत्य आहे. त्याच्यातनं नेमकं आता काय निष्पन्न होईल हे आपण येणाऱ्या काळच ठरवेल. आपण इथे आलात आणि एका अतिशय महत्त्वाच्या विषयावरती खूप विस्तृतपणे माहिती दिली, याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.